ते घेतले नाहीयेत.
ते या.
वैभव, अधिक माहितीसाठी तुमच्याकडे येते. धनराज वंधारी सर आता आपल्या सोबत आहेत, माजी पोलीस अधिकारी. वंजारी सर, आपण वैभवकडून तर अधिक माहिती घेतोच आहोत, पण एकूणच हे सगळं प्रकरण खूप चर्चेत आहे आणि खरंच दुर्दैवाची बाब आहे की अशा रीतीनं आपल्या हक्कामध्ये किंवा अधिकाराचा असा गैरवापर करत गृहीत धरणं समोरच्याला, आणि ते देखील हद्दीतलं हॉटेल आहे, मग फुकट मिळायला काय हरकत आहे बिर्याणी, असा सगळा संवाद मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. सर, या सगळ्यामुळे पोलीस दलाची प्रतिमा आणखीन मलिन होताना दिसते असं वाटतं?
निश्चितच आहे. आता मॅडम को बिर्याणी पसंद है या नावाखाली हे काय चाललेलं आहे, ही बदनामीच आहे पोलीस खात्याची.
खरंय,
या ठिकाणी सगळ्यात पहिला मी असं म्हणेल की ऑथेंटिसिटी, ती क्लिप खरंच त्या मॅडमची आहे का याचं व्हेरिफिकेशन होणं फार अगत्याचं आहे. त्यामुळं गृहमंत्र्यांनी आदेश दिलेले आहे चौकशीचे. गृहमंत्र्यापर्यंत बाब पोहोचली, गृहमंत्री स्वतः सांगतात की मी ही क्लिप ऐकलेली आहे, म्हणजे या मॅटरमध्ये काहीतरी सत्यता दिसून येते. पण तरीही आपण कुठलाही पक्षपात होऊ नये आपल्याकडून हे टाळण्यासाठी मीडियाने सुद्धा याची रीतसर शहानिशा करून घ्यावी आणि मगच हे प्रकरण अशा प्रकारे चघळलं गेलं तर जास्त योग्य होईल. परंतु तू जसं म्हणालीस तसं हे एकंदर पोलीस खात्याच्या अब्रूचे धिंडवडे काढण्याचा प्रकार झालेला आहे. अतिशय गंभीर बाब आहे. माझ्यासारख्या निवृत्त पोलीस अधिकाऱ्याला शर्मेने मान खाली घालावी अशी परिस्थिती आहे की काय करायचं आता या पोलीस खात्याचं. प्रशासनामध्ये, पोलीस प्रशासनामध्ये जणू काही नेतृत्वहीनता आलेली आहे, नेतृत्वच राहिलेलं नाही आहे. आणि मला ते दिवस आठवतात, दत्ता पडसळगीकर, अहमद जावेद जेव्हा कमिशनर होते, मजाल होती कुठल्या अधिकाऱ्याची अशा प्रकारच्या क्लिपा रेकॉर्ड होणार आणि अशा अवाजबी डिमांड करणार. बिर्याणी खाण्यासाठी तुम्ही इतकं चोखंदळपणे काय रेसिपी सांगितलेली आहे, मला तर कौतुक करावंच वाटतं त्या मॅडमचं. फार खवय्येगिरी त्यांच्यावर आलेली आहे. पण स्वतःची खवय्येगिरी तुमच्या पगारात जर भागवत नसेल तर चोरानो तुम्ही नोकऱ्या सोडा आणि घरी जा, काय पाहिजे ते खा, पण याच्यासाठी युनिफॉर्म बदनाम करू नका. ही किती भयंकर बाब आहे की अशा पद्धतीनं तुम्ही बोलताय आणि पुण्याचे आयुक्त म्हणे याची चौकशी करणार.
अगदी.
मी परत नेतृत्वाला दोष देतो. गृहमंत्री असतील, अनिल भाऊ देशमुख होते, आताचे गृहमंत्री हे फार वेगळे, अनिल भाऊ देशमुख होते, शंभर करोडची बिर्याणी हायकोर्टापासून सुप्रीम कोर्टापर्यंत गाजते आहे. ते आता जे तिथे गुप्ता आहेत कमिशनर, त्यांनी पण वधवांची बिर्याणी त्या लॉकडाऊनच्या काळामध्ये खाल्लेली दिसते. आपण कुठंतरी नेतृत्वहीन पोलीस प्रशासन करून टाकलेलं आहे. आपल्याला जरब असलेले असे कमिशनर सापडत नाही, असे डायरेक्टर जनरल सापडत नाही आणि म्हणून खालच्या अधिकाऱ्यांची अशी हिंमत होते. काय बाजार बोंगेपणा चाललेला आहे, कुठल्या पद्धतीने त्या मॅडम बोलतायत आणि तो अधिकारी त्यांना रिस्पॉन्स देतोय, तो जणू काही हॉटेलवाल्याचा मेनू वाचल्यासारखा रेसिपी की हे पातळ पाणी, हे अळणी पाणी, याच्यामध्ये मसाले जास्त, त्याच्यात सुख जास्त, त्याच्यात ओलं जास्त. काय चाललेलं आहे, काय चाललेलं आहे. खरं सांगतो, एवढी अधोगती या पोलीस डिपार्टमेंटची आम्हाला उघड्या डोळ्यांनी बघायला मिळते. जिवंत कशाला आहोत आम्ही, असाच प्रश्न आज माझ्यासारख्या पोलीस अधिकाऱ्यासमोर पडतो.